दादाकडे मी आता गेले वीस वर्षा सत्तावीस वर्षाकडे पहिला मी शासनामध्ये होतो शासनामधून तेरामध्ये मध्ये निवृत्त झालो आणि निवृत्त झाल्यानंतर दादाकडे आता जो बारा तेरा वर्षी मी खाजगी काम त्यांच्याकडे काम करत आहे खर तर दादांची दादा इकडे पुढे बघायचं ठिकाणी पाहिजे आठवणी आठवणी काय दादा कितीतरी आठवणी अशा आहेत सांगण्यासारख्या की त्यांनी समजा त्यांचा तो म्हणा स्वच्छता म्हणा कामाचा टायम दादा जर समजे म्हणले म्हणजे तू सकाळी सहाला तयार राहा तर आम्ही सारे तयार राहायचो आणि त्यांची जी लोकांचं काही म्हणणं आहे की बाबा दादा कडक हो, होते बोलायचे पण तो भाग चुकीचा आहे दादा कडक होते पण शिस्तीचे कडक होते असे काही कोणालाही काय बोलत नव्हते ते आणि एखादा कुणी जावचं सामान्य माणूस छोटा मोठा कुणी असलं तरी ते त्यांना मदत करायचे तर काही विषय मंगळवारी शेवटची कॅबिनेट झाली त्यावेळेस तुम्ही सोबत होते दादाच्या काय रात्रीपर्यंत हो रात्रीपर्यंत मीटिंग चालू आहे मीटिंग संपल्यानंतर ते आम्हाला असं ठरलं की बायरोड पुण्याला जाईल आणि पुण्याबरोबर दुसऱ्या सकाळी ह्याला जायचं बारामतीला जायचं बारामतीला सकाळी दहा वाजता गजला दादांची सभा होती अशा दोन चार सभा ठरल्या होत्या कशामुळे उशीर झाला उशीर काय झालेला नाही दादा ठरवलं की आता म्हणजे आम्ही बऱ्यापैकी नव्याण्णव टक्के आम्ही बायरोड जायचं होतं शंकर मुलगा आधी बारा तयारी ठेवल्या होत्या की आपण बाबा बायरोड जाऊया पण ते काय उशीर झाला आणि हे ते दुसऱ्या सगळ्या विमानाने निघाले त्याच्यामुळे दुख घ्या गेले गाड्या नाही पाहिजे होती मामा सगळ्या बाबतीत दादा वक्तशी म्हणजे सगळ्या बाबतीत फार काळजी घ्यायची हे सगळं ज्यावेळेस तुमचं आधी ठरलं होतं की बाय रोडने जायचं oh, oh, oh. बदलला निर्णय कसा रात्री उशी झाला नाही काही जातो रात्री उशी झाला थोडासा उशीर झाल्यामुळे म्हणले मग सकाळी डायरेक्ट बारामतीला येऊन जाऊया जातो मग म्हणले तू उद्या बाय रोड पुण्याला आहे मग मी बारामती मुंबई पुण्याला मामा सगळ्या तुमच्या तुम्ही असाल सगळे इतकी वर्ष तुम्ही आज जास्त वाचत होता काय भावना दादा भावना काय आता साहेब की एवढं दुःख वाटतं एवढं की आम्हाला तर काय बोलू बोलूच शकत नाही आणि मला तर अजून माझं मन असं म्हणतं की दादा आपल्याच आहेत अजून अजून दादा गेले नाही त्याचे फोटो बघितले ना तुम्ही बघा त्यांचे फोटो बघा तुम्ही किती वाईट वाटतंय साहेब बघा मामा ज्यावेळेस अजित पवार असायला ज्यावेळेस अजित पवार आणले कॅनवास सोडून आणि मात्र तुम्ही मी तर कसं तुमचं टायमिंग टायमिंग मी आता तुम्हाला पहिलं काय सांगितलं दादा म्हणले जर पाचला म्हणले तर आम्ही साडेचारला तयार असणार मग दादा रात्री बारा वाजू दोन वाजू गाडी आमची नीट सकाळी आम्ही अर्धाच गाडी तयारच अगोदर दादा म्हणले पाच साडेचारला गाडी तयार असायची अनेकदा अजित पवारांचं मामांचं आय टू आय कॉन्टॅक्ट होऊन करायचं मामांना असं आम्ही ऐकलं की तिकडे जायचंय हे कसं नेमकं नाही नाही आता त्यात त्या तेव्हाची परिस्थिती असायची समजा काय कुठं जायचं असेल तर तेव्हा ते सांगायचं मला मला असं काही अगोदर सांगायचे नाही पण बाबा चल इकडे म्हणजे आम्ही जायचं तिकडे बरं का दादानी माझ्यावरती माझ्या आमच्या मनवी कुटुंबीवरती फार प्रेम केलेलं आहे आणि सेमी पहिला शासकीय सेवेत होतो त्यातून दो मी दोन हजार तेरा मध्ये रिटायर झालो त्यानंतर बारा वर्ष त्यांच्याकडे खाजगी म्हणून काम केलेलं आहे त्यावर शासनामध्ये होतो महामनचं कुटुंब कुठलं मी सातारा तालुका जिल्हा सातारा मुक्काम मनवेवाडी मग हे दादांशी नोकरी सुटल्यानंतर कसं तुमचं हे झालं नोकरी माझी सुटलीच नाही ना संपलं काय झालं जेव्हा निवृत्त झालो ना तेव्हा दादा मला म्हणले मनवे तू कुठं जायचा काही विषय नाही म्हणले तू बाबा असं असा माझ्याकडे काम करायचं आणि काही विषय झाला नाही तो कुठल्या विभागात होत मी शासकीय परिवहन सेवा वरली मुंबईला दहा नॉट रिच्यावर तुमच्यासाठी नाही नाही आता तो भाव घे तसं जेव्हा आम्ही त्याची सगळी असायचो आणि आठवण आहे का आठवण म्हणजे हे वक्तशिरपणाची आठवण आहे स्वच्छता म्हणा आणि कुठल्याही तुमच्या मीडियावाले सुद्धा असायचे ते आमच्या देवगिरी बंगला असू द्या प्रेमकोट असू द्या किंवा सहयोग असूया चहा पाणी दादा स्वतः सांगायचे म्हणवे त्यांना चहा नाश्ता देण्याची व्यवस्था तर तुमचे टी व्ही नाईन वाले मुंबईला नेहमी असेल बघा प्रेमकोटला कोण आहोत तर ते त्यांना कंटेन्यू कोरोना काळामध्ये दादांनी जे सोय केली होती चहा पाणी नाश्ता पाण्याची